प्रणाम. आज मला प्रकर्षाने शरद पवारांची आठवण येते. म्हणजे संदर्भ देवेंद्र फडणवीस यांचा आहे, पण आठवण मला शरद पवारांची येते. ज्यावेळेला अनिल देशमुख, तत्कालीन गृहमंत्री, यांच्याविरुद्ध प्रचंड असं काहूर उमटलं, चारू बाजूला त्यांच्यावर आरोप होत होते आणि गदारोळ गदारोळ उठला होता, त्यावेळेला शरद पवार जीवाच्या आकांताने अनिल देशमुख यांच्या मागे उभे राहिले होते. त्यांचा राजीनामा घेण्याचं कारण नाही, त्यांचा कशाशी काही संबंध नाही, हे सगळे आरोप बिनबुडाचे आहेत असं ठामपणे म्हणत होते. इतकंच नव्हे तर पहिल्यांदाच शरद पवारांनी अनिल देशमुखांकरता दिल्लीत प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांच्यावरल्या आरोपाचा इन्कार केला होता. आणि हे सरकारचं, हे युती आणि वरती मोदी शहा सरकारचं कुभांड आहे अशा तऱ्हेचं एक नॅरेटिव्ह मांडलं होतं. नवाब मलिक त्यांच्या बाबतीत तर आत्ता आपल्याला दिसतंय की आरोप केले त्यामुळे राजीनामा घ्या असं सुप्रिया सुळे ज्या वेळेला सातत्याने सांगतायत, त्यावेळेस सुप्रिया सुळेंना एक गोष्ट आठवत नसावी असं मला वाटतं, आणि ती म्हणजे नवाब मलिक यांना आरोपाखाली, तेही दाऊदशी संबंध असल्याच्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये आरोपाखाली अटक झाली, अटक झाली, अटक झाली, तरी शरद पवारांच्या पक्षाने, शरद पवारांनी त्यांना मंत्रीपद सुद्धा जेलमध्ये असताना कायम ठेवलं. तुम्ही तर आरोप कोर्टात त्यांचं नाव नाही धनंजय मुंडेचं, कुठे केसमध्ये उल्लेख नाही, तरी त्यांचा राजीनामा मागताय आणि नवाब मलिक हे जेलमध्ये असताना मंत्री होते. तुम्हीच हे आदर्श घालून दिले शरद पवार साहेब. तुमचाच आदर्श आहे की जेलमध्ये गेलेला माणूस सुद्धा शेवटपर्यंत, शेवटी विधानसभा बरखास्त झाली तेव्हाच आमची आमदारकी आणि हे गेले. आताही परत सरकार आलं तर तुम्ही त्यांना करणार मंत्री, तुमचं केव्हा जेव्हा आलं चुकून तर. आता फडणवीसांच्या संदर्भामध्ये बोलताना मला खरं वाईट वाटतंय. त्यांचा याच्यामध्ये नैतिक पराभव झाला असं तर दिसतंच आहे, पण मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांनी मुंडे प्रकरण हाताळताना बऱ्याच चुका केल्या, बऱ्याच चुका केल्या. त्याचं साधर्म्य शरद पवारांशी आहे, ज्यात त्यांनी अनिल देशमुख आणि जेलमध्ये जाऊन बसलेला आणि तरी मंत्रिपदी कायम ठेवलेला नवाब मलिक यांच्याबाबत केले.
आता ज्या टेप्समुळे सगळा महाराष्ट्र पिसाळलाय, खवळलाय, अक्षरशः असं कुठे जर ते रस्त्यावर दिसले तर लोक त्यांना मॉब लिंचिंग करतील, इतकी अवस्था त्या गुन्हेगारांबाबत आज आहे, चीड आहे, लोक सहन करू शकत नाही. म्हणजे अशक्य आहे अशा प्रकारे कोणी करणं, परत खदखदा हसत त्याचा व्हिडिओ काढणं आणि त्याला बोलायला लावणं, त्याचे फोटो काढणं, ते व्हायरल करणं, हे सगळं विलक्षण आहे, विलक्षण, विचित्र आहे. म्हणजे द्रौपदी वस्त्रहरण होत असताना दुःशासन, दुर्योधन हे खदखदा हसत होते, हे खरं वाटत नव्हतं. किंवा ऋषीमुनी माना खाली घालून बसले होते, हे कधी कधी खरं वाटत नव्हतं की एवढे मोठे ऋषीमुनी माना खाली घालून बसतील कसे आणि हे इतकं दुष्कृत्य आपण करतोय ही जाणीव असलेले खदखदा हसतील कसे. पण त्याचं उत्तर या संतोष देशमुख यांच्या हत्येचे जे व्हिडिओ आले, फोटो आले, त्यात दिसते की खरंच दुष्ट माणसं किती दुष्ट, निर्दय, क्रूर असतात याचा तो नमुना होता. एखाद्याची विटंबना करताना, एखाद्याच्या शरीराचे लचके तोडताना माणसं हसतायत, याच्यापेक्षा अधिक काय क्रौर्य काय. बरं, हे फोटो आत्ता जे काल आरोपपत्र दाखल करताना पोलिसांनी दिले, 16 व्हिडिओ आणि 6 फोटो, ते व्हिडिओ आणि फोटो पोलिसांनी देवेंद्र फडणवीस यांना या आधीच आरोपपत्र तयार करतानाच किंवा त्यांच्या मोबाईलमधून ह्या सगळ्या हे काढतानाच दाखवले नसतील का? दाखवले असतील, दाखवले असतील, नक्की दाखवले असतील. अजितदादांनाही दाखवले असतील, कोणी सांगावं कदाचित मुंड्यांनाही त्यावेळेला दाखवले असतील. हे तुमच्या माणसांचं कृत्य आहे. शक्यता अशी आहे की हे व्हिडिओ आणि हे छायाचित्र दाखवल्यानंतर महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा प्रक्षोभ उसळेल याची कल्पना असल्यामुळे ते दाखवून घेतल्याशिवाय फडणवीसांना नाही पोलिसांची हिंमत ते आरोपपत्रात सादर करायची. मग आरोपपत्रात ते सादर करायची परवानगी देणारे फडणवीस खरे की न्याय मिळाला पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हे महत्त्वाचेच पुरावे आहेत, हे सगळे कोर्टामध्ये आरोपपत्रात सादर करा असं सांगणारे फडणवीस खरे की ही सगळी व्हिडिओज पाहिलेले असताना, या सगळ्या फोटो पाहिलेले असताना आणि यातलं क्रौर्य किती भीषण आहे, अमानुष दुसरा शब्द नाही, हे माहिती असताना संतोष देशमुख यांच्या खुनाशी धनंजय मुंडे यांचा संबंध जोडता येत नाही, त्यामुळे त्यांनी राजीनामा देण्याची गरज नाही. किती वेगवेगळी विधानं फडणवीसांनी या काळात केली, त्या सगळ्या विधानांच्या क्लिप्स आमच्या माणसांनी गोळा केलेल्या आहेत. एकदा ते म्हणतात की धनंजय मुंडे यांचा काही संबंध नाही आणि नैतिकतेचाही इथे काही प्रश्न येत नाही, कारण दुरान्वयेनी त्यांचा त्या संतोष देशमुखांच्या मर्डरशी संबंध जोडता येत नाही. एकदा असं म्हणतात की संबंधित माणसं त्या माणसाशी संबंधित काय करतात याच्याकरता जर मुख्य माणसाला शिक्षा द्यायची ठरलं तर आसपास इतके हजारो नेते कार्यकर्ते वावरत असतात प्रत्येकाच्या, आमच्यासारख्या नेत्यांच्या, की मग त्यांनी कुठेतरी काहीतरी केलं की दरवेळेला आम्हालाच राजीनामा मागणार किंवा आम्हाला सह आरोपी करा असं तुम्ही म्हणणार, हे योग्य नाही. आणखीन ते असं म्हणत होते की याच्यात नैतिकतेचा प्रश्न उद्भवतच नाही, नैतिकता कसली आहे, त्यांनी जर काही केलंच नाही आहे. आणि एकदा त्यांनी असं पण म्हटलं फडणवीसांनी की एकदा जर केवळ कुणीतरी विरोधकांनी आरोप केले म्हणून जर राजीनामा घेण्याची पद्धत सुरू झाली तर महाराष्ट्र मंत्रिमंडळ एकही माणूस शिल्लक राहणार नाही. सगळेच्या सगळे 43 42 हे आरोप झाला राजीनामा, आरोप झाला राजीनामा, तो सिद्ध झाला पाहिजे, कोर्टात सिद्ध झाला पाहिजे, ते निदान आरोपी तरी झाले पाहिजे, यातलं काहीच होत नाही आहे. आणि मग कसे राजीनामा तुम्ही मागताय असं कोण बोललं होतं? असं स्वतः देवेंद्र फडणवीस बोलले होते, देवेंद्र फडणवीस बोलले होते. मग अचानक काय झालं? आपल्याकडे पूर्वापार नरबळीची प्रथा चालत आलेली आहे. नरबळीची प्रथा तुम्हाला माहिती काय असतं? ही काही वेळा गुप्तधनाच्या आशेने दिली जाते, परंतु बऱ्याच वेळा बहुतांशी प्रकरणात ती कुठला तरी देव कोपला आहे आणि त्याला संतुष्ट करण्यासाठी नरबळी दिला पाहिजे. हे बोकड, कोंबड्या, रेडे हे जे बळी दिले जातात ते देवतांना संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांचा क्रोध, त्यांचा शाप आपल्याला लागू नये यासाठी केले जातात. तितक्याच निर्दयपणाने आपण वाचतो, ऐकतो, पाहतो की नरबळी दिले जातात आणि ही प्रथा अजूनही थांबलेली नाही. अजूनही ही अशी प्रकरणं घडतात. कुठल्या तरी एखाद्या नाव, एखाद्या आपण देवाचं नाव नको घेऊ कुठल्या, पण याला बळी कोंबडीचा, बकऱ्याचा, रेड्याचा आणि माणसांचाही दिले जातात. मला असं म्हणायचं आहे की लोकक्षोभाच्या प्रक्षुब्ध अशा महाराष्ट्राच्या समोर कालपर्यंत धनंजय मुंडे यांची बाजू घेणारे आणि कुठल्याही नैतिकतेच्या व्याख्यानुसार त्यांच्या राजीनाम्याची गरज नसणारे नाही असं सांगणारे फडणवीसांनी हा पहिला नरबळी प्रक्षुब्ध अशा त्या लोकदैवताच्या पुढे दिला आहे. धनंजय मुंडे जर निर्दोष आहे याची खात्री होती. ठीक आहे, हे व्हिडिओ तुम्ही पाहिले होते, अजितदादांनी पाहिले होते, आता ते लक्षात येतच आहे की पोलिसांनी देण्यापूर्वी त्यांना दाखवले होते. मग ते व्हिडिओ पाहताना तुम्हाला कधी असं वाटलं नाही की हे व्हिडिओ जर उद्या ह्याच्यामध्ये आले पोलिसांच्या आरोपपत्रामध्ये तर महाराष्ट्रामध्ये काय होईल? का नाही वाटलं तुम्हाला असं की असं एवढं काही होईल, मारहाणीचा हे आहे त्याच्यातून काय होणार आहे असं वाटलं? दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला खरंच असं वाटत होतं का की विरोधक एकदा एक नरबळी दिला की अख्खं मंत्रिमंडळ वेठीला धरतील? आता लगेच दुसरा नंबर माणिकराव ठाकरेंचा आहे. आज यांना मंत्रिपदावरून काढलं, एक भाग झाला. आता दुसरा भाग येणार आहे अजितदादा पवार, त्यांना संरक्षण देणार आहे, त्यांनाही घ्या, हाही येणार. त्यानंतर माणिकराव ठाकरेंचं प्रकरण आहे, त्यांना जर आता स्थगिती मिळाली नाही तर आपोआपच जाईल, पण स्थगिती मिळाली तरी देखील ते शिक्षा झालेले आहेत या कारणाकरता. आणि एकंदर नैतिकतेचा परत मुद्दा उपस्थित करून माणिकराव कोकाटे हे दुसरं हे आहे. मला तर भीती अशी वाटते की विरोधक जर जागरूक असतील, सावध असतील आणि एकदम कटाक्षाने या मागे लागणार असतील तर ज्या 16 लोकांना OSD पद नाकारलं देवेंद्र फडणवीसांनी, कारण ते फिक्सर आहेत, ते फिक्सर कोणा कोणा मंत्र्याचे होते यापूर्वी, याची नावं आता रिव्हील झालेली आहेत. त्याच्यामध्ये 3 मंत्री अजितदादांचे आहेत आणि 13 मंत्री एकनाथ शिंदेचे आहेत. 13 नाही आहेत ॲक्च्युली, किती? हां, काही जणांकडे 2-2 आहेत, उदय वगैरेकडे. तर सहा सहा लिहिलं आहे, 6 मंत्री यांचे आहेत, शिंदेचे आहेत. मग 6 आणि हे 3 असे 9 मंत्री पण मंत्रिमंडळातून वगळा अशी मागणी करणार का? संजय करणार आहे की आता ज्यांचे इथेही आका आका हेच प्रकरण गाजलं, तसं ज्या 16 लोकांना तुम्ही फिक्सर म्हणाला ते ज्यांचे फिक्सर होते त्यांनाही मंत्रिमंडळातून काढा. तो बोलणार आहे. माझं आजच सकाळी त्याशी बोलणं झालं, तो म्हणाला यानंतर माणिकराव ठाकरे आणि त्याच्यानंतर ज्यांचे ज्यांचे फिक्सर काढले ते, असं अपरिहार्य होणार आहे आणि व्हायलाच पाहिजे असंही तो म्हणाला. फडणवीस यालाच थोडंसं घाबरत होते की एकदा ही लाईन सुरू केली तर मग अण्णा हजारेंच्या काळात जसं 5-5 6-6 मंत्री लाईनीने गेले, लाईनीने गेले 5-6 मंत्री, तसं मग सगळेच अल्टीपाल्टी, मग त्यात भाजपचेही सापडणार. त्यामुळे ते हिचकिचत होते, ते थोडंसं मागे पुढे पाहत होते असं मला वाटतं. पण अखेर विधानसभेला, विधिमंडळाला सामोरं जाताना फडणवीसांचा धीर खचलेला दिसतोय, त्यांचा आवेश ओसरलेला दिसतोय. त्यांना अशी भीती वाटली की विधानसभेमध्ये हे विषय ज्या वेळेला येतील आणि विरोधक आरोप करतील तर विधानसभेत बोलण्याचं अधिक स्वातंत्र्य असतं, त्यामुळे नुसत्या टेप्स ट्रेलर टाईप दिल्या त्याच्याऐवजी या लोकांनी जर प्रत्यक्ष त्याची साध्यंत वर्णन केली तर जो प्रक्षोभ उसळेल त्याच्यामध्ये मुंडे कमी आणि फडणवीस आणि महायुती सरकार अधिक बदनाम होईल असं वाटलेलं असू शकतं. शेवटी ती नेहमीची गोष्ट मी सांगतो तीच येते इथे की माकडीन आणि तिचं पिल्लू. माकडीने आपल्या पायाखाली घालून स्वतःला वाचवणं, नाकातोंडात जाणारं पाणी, ही नेहमीची गत आहे. ज्यावेळेला सरकारच धोक्यात येत आहे, धोक्यात म्हणजे पडण्याची शक्यता नाही पण बदनामीचा कळस, इतकं बदनाम तर सरकार महाआघाडीचं पण झालं नव्हतं, इतकं सरकार बदनाम होत आहे. तर मग आता मुंड्यांच्या राजीनामे थोडं पाणी ओतून काही थंड करता येतं का बघूया, म्हणून हा नरबळी त्यांनी दिलेला आहे. धनंजय मुंडे निष्पाप आहे, अमुक आहे तमुक आहे असं मला काही दाखवायचं नाही, सांगायचं नाही, त्याची बाजू घेऊन काही बोलायचं नाही. पण आत्ता जर तुम्हीच तुमच्या तोंडाने जर अजितदादांना तुम्ही सांगत होता की नैतिकतेचा प्रश्न नाही, त्यांचा संबंध नाही, तर एका रात्रीत असं काय घडलं की त्यांना नैतिकता तुम्हालाच नैतिकता आठवली म्हणून त्यांनी तो नैतिक जबाबदारी घेतली आणि कारण दिलं ते वैद्यकीय दिलं. त्यांनी कारण दिलं काय? वैद्यकीय. म्हणजे असं ते पत्र जे आहे ते परत बुमरँग होऊ शकतं. आणि आत्ता मी ज्या प्रतिक्रिया ऐकून इथे करायला बसलोय व्हिडिओ, त्यात लोक प्रतिक्रिया हाच देत आहेत की त्यांनी नैतिकता स्वीकारली त्यांच्या लोकांनी केलेल्या ह्याची. एकदा लोकांनी, अनुयायांनी, कार्यकर्त्यांनी, पक्षातल्या लोकांनी केलेल्या याची नैतिक जबाबदारी स्वीकारून मंत्र्यांनी राजीनामा दिल्याचा प्रघात सुरू झाला तर महाराष्ट्र मंत्रिमंडळात कोणीच टिकणार नाही, हेही फडणवीसांना माहिती आहे. त्यामुळे एक नवी प्रथा त्यांनी हा नरबळी देताना सुरू केलेली आहे. आणि दुसरं, त्यांनी स्वतः पंच मारून ठेवला आहे धनंजय मुंडेंनी की मी वैद्यकीय कारणास्तव राजीनामा देतो आहे, मी काही त्या ह्याच्याशी संबंधित आहे असं काही कबूल करत नाही. आणि फडणवीसांनी त्यांना क्लीन चिट दिलीच होती की ते संबंधित नाहीच आहे. पण जसं म्हटलं की प्रक्षुब्ध प्रकोप झालेल्या कुठल्या तरी अघोरी दैवताला नरबळी देतात, तसा विरोधकांच्या काय म्हणूया, नको उपमा देऊया आपण काही, याच्या पुढे हा नरबळी धनंजय मुंडे नावाचा फडणवीसांनी दिलेला आहे. पण फडणवीस साहेब, आणखीन किमान 2 ते 5 नरबळी पुढल्या काळात तुम्हाला द्याव्या लागणार आहेत, हे तुम्हालाही माहिती आहे, हे मलाही माहिती आहे आणि महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनाही माहिती आहे. धन्यवाद.